नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या bhayan pravasात स्वागत आहे. आपल्या रात्रीच्या गप्पांच्या बैठकीत अचानक एक जुना विषय निघाला की एक पिक्चर निघाला होता भूताचा, तो एकट्याने पाहू नका म्हणून. त्यावर बरीच चर्चा रंगली आणि एकदम किशोर म्हणाला, मी यावर एक गोष्ट सांगतो, माहीत नाही खरी आहे का खोटी. आणि त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. अभय पुण्यातल्या एका I T कंपनीत काम करत होता. दिवसभर कोडिंग, प्रोजेक्ट्स, डेडलाईन्स यात गुंतलेला. पण त्याला नेहमी एक वेगळेपणा हवा असायचा. नवीन गॅजेट्स, विचित्र टेक्नॉलॉजीज, हॅकिंग, त्याला सगळं आकर्षित करायचं. एका दिवशी ऑनलाईन त्याला एक जाहिरात दिसली. Dark vision V R, experience the unseen, but warning, never use it alone. जाहिरातीखाली भयानक लाल अक्षरांत लिहिलं होतं, जे तुम्ही पाहू शकत नाही तेच खरी भीती आहे. अभयला हे पाहून एक वेडच चढलं. लगेच त्याने हेडसेट ऑर्डर केला. काही दिवसांनी त्याच्या दाराशी काळं बॉक्स आलं. बॉक्सवर कंपनीचं नावसुद्धा नव्हतं नीट, फक्त मोठ्या अक्षरांत यूज विथ केअर. बॉक्स उघडल्यावर आत एक काळपट व्ही आर हेडसेट, वायर आणि छोटंसं मॅन्युअल होतं. मॅन्युअलमध्ये फक्त दोनच वाक्य होती, don't use it alone आणि never remove it until the programme ends. अभयने वाचून हसतच टाकलं, काय मूर्खपणा आहे हा, लोकांना घाबरवायचं नाटक. रात्री बारा वाजता त्याने दिवे बंद केले. हेडसेट डोक्यावर चढवलं. स्क्रीन काळं. मग अचानक त्याला त्याचीच खोली दिसली. सुरुवातीला सगळं नेहमीसारखं होतं, टेबल, संगणक, खिडकी. पण एका कोपऱ्यात कुणीतरी बसल्यासारखं जाणवलं. डोळ्यात लालसर चमक, चेहरा मात्र काळ्या धुक्यासारखा. अभय घाबरला. पटकन हेडसेट काढायचा प्रयत्न केला, पण पट्टा घट्ट अडकला होता. काही सेकंदांनी स्क्रीन काळी झाली आणि हेडसेट आपोआप ऑफ झाला. तो धाप टाकत खुर्चीवर बसला. हे गेम डिझाईन असावं, भीतीदायक पण अफलातून आहे. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जाताना त्याला वेगळंच जाणवलं. काचेच्या दारात, लिफ्टच्या आरशात, कम्प्युटरच्या स्क्रीनमध्ये त्याच्यामागे तीच काळी सावली दिसायची. पण मागे वळलं की काहीच नसायचं. रात्री मित्रांबरोबर बसत असताना सुद्धा त्याला तो लालसर डोळे दिसले. त्याने हसत म्हणाला, मी एक नवीन व्ही आर हेडसेट घेतलंय, त्यात भन्नाट ग्राफिक्स आहेत. मित्र समीर गंभीर झाला. अभय, गंमत नको, मी याबद्दल नेटवर वाचलंय. लोक म्हणतात ज्यांनी ते वापरलं ते गायब झाले. अभय हसला, अरे फालतू गोष्टी आहे, हे टेक्नॉलॉजी आहे, भूतं नाहीत.
त्या रात्री अभय पुन्हा एकटाच बसला. दिवे बंद, खोली शांत. हेडसेट ऑन केल्यावर त्याला दिसलं त्याची खोली, पण खिडकीबाहेर कोणीतरी उभं आहे. हळूहळू ते आत सरकलं. लांब हात, वाकडी बोटं, चेहरा धुक्यात हरवलेला. ते अगदी त्याच्या चेहऱ्यापर्यंत आलं. अचानक स्क्रीनवर मोठं अक्षर दिसलं, Now you see me. Abhay किंचाळला, headset फेकून दिला. पण हेडसेट बंद केल्यानंतरही तो प्राणी अजूनही खोलीत उभा होता. काही सेकंद, मग गायब. काही दिवस गेले. अभय झोपताना पलंगाखालून आवाज यायचा. बाथरूमच्या आरशात त्याला स्वतःचा चेहरा न दिसता फक्त लाल डोळे दिसायचे. कधी संगणक आपोआप चालू व्हायचा. स्क्रीनवर फक्त एक वाक्य दिसायचं, Don't stay alone. त्याचं आयुष्य विस्कटायला लागलं. ऑफिसमध्ये लक्ष राहत नसे. डोळे खोल गेले. मित्रांनी विचारलं तर तो फक्त म्हणायचा, मी ठीक आहे. पण आतून त्याला ठाऊक होतं की तो सावली आता कायमची सोबत करणार आहे. एके रात्री समीर त्याच्या घरी आला. अभय थरथरत होता. डोळे लाल झाले होते. तो म्हणाला, समीर, मला कुणीतरी पाहत आहे. मी झोपूच शकत नाही. हेडसेटमुळे काहीतरी माझ्या मागे आलंय. समीर घाबरला, पण त्याने ठरवलं, आज आपण दोघं मिळून ते वापरू. बघू खरं काय आहे ते. मध्यरात्र. दोघांनी दिवे बंद केले. अभय आणि समीर दोघांनी हेडसेट घातले. स्क्रीनवर त्यांना दिसलं अभयची खोली, पण ती जणू ओस पडलेली, धुळीने झाकलेली, भिंतींवर रक्ताचे डाग, मध्यभागी अभयचाच मृतदेह पडलेला. अचानक स्क्रीन हललं. मागून आवाज आला, मी सांगितलं होतं, एकट्याने पाहू नका. समीरने हेडसेट काढायचा प्रयत्न केला, पण पट्टा सुटला नाही. तेवढ्यात खोलीत खिडक्या आपोआप बंद झाल्या. पंखा जोरात फिरायला लागला आणि दिवे सगळे बंद. त्यांना कुणीतरी दोघांच्या मध्ये उभा असल्याची जाणीव झाली. थंड श्वास, लांब नख आणि लालसर डोळे. समीरचा घसा आवळल्यासारखा झाला. तो थरथर कापत जमिनीवर पडला. अभय किंचाळत होता, नाही, मला सोडा. पण त्याचा आवाज हळूहळू गायब होत गेला. सकाळी शेजारी दार ठोठवत होते. दार खूप उशिरा उघडलं नाही. शेजाऱ्यांनी दार तोडलं. आत दोघेही पलंगावर पडलेले, डोळे उघडे, चेहऱ्यावर भीती. दोघांच्या डोक्यावर अजूनही व्ही आर हेडसेट घट्ट बसलेले होते. टेबलावर लॅपटॉप उघडा होता. स्क्रीनवर फक्त एक वाक्य झळकत होतं, नेक्स्ट युजर. आणि किशोर गोष्ट सांगायचं थांबवलं. त्यावर सगळ्यांनी आपापली मते मांडली. गोष्ट खरी आहे का खोटी, पण कोणाचेच एक मत झाले नाही.